नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की आतंकवाद्यांनी पहलगाम या ठिकाणी हल्ला केल्यानंतर त्या ठिकाणी निष्पाप सव्वीस भारतीयांची त्यांनी हत्या केली होती. या हत्येचे पडसाद संपूर्ण भारतामध्ये उमटले होते आणि देशवासियांनी एकच मागणी केली होती की सरकारनं आता या आतंकवाद्यांच्या विरोधात मोहीम उघडली पाहिजे. जर पाकिस्तानने हा हल्ला केला असेल तर पाकिस्तानवर भारतीय लष्करानं सुद्धा हल्ला केला पाहिजे आणि जशास तसं चोख उत्तर दिलं पाहिजे. अगदी घडलंही तसंच. भारतीय सैनिकांनी सहा मे दोन हजार पंचवीस म्हणजे रात्री एक ते दीडच्या दरम्यान पाकिस्तानमध्ये जे आतंकवादी प्रशिक्षण केंद्र आहे, दहशतवादी प्रशिक्षण केंद्र आहेत, या ठिकाणी हल्ला केलेला आहे. यामध्ये आतंकवाद्यांचे नऊ ठिकाण हे उद्ध्वस्त झालेले आहेत. अनेक आतंकवादी त्या ठिकाणी ठार झाल्याची सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते आहे. या हल्ल्याची चर्चा संपूर्ण देशभर होत असताना अनेक राजकीय मंडळींनी सुद्धा याविषयी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. विरोधकांनी सुद्धा या हल्ल्याचं समर्थन केलेलं आहे आणि केंद्र सरकारच्या पाठीमागं आपण ताकदीनं उभा आहोत, सैनिकांच्या पाठीमागं उभा आहोत, ही सुद्धा भूमिका मांडलेली आहे. परंतु maharashtra नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख असलेले Raj Thackeray यांनी सुद्धा या हल्ल्याच्या विषयी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. Raj Thackeray हे कोणताही विषय अगदी अभ्यासूपणे, रोखठोक आणि परखडपणे मांडतात. त्यांचं वैयक्तिक मत जे असतं ते स्पष्टपणे असतं. हा जो काही पाकिस्तानच्या आतंकवादी प्रशिक्षण केंद्रावर भारतीय सैनिकांनी जो हल्ला केलेला आहे याविषयी प्रतिक्रिया विचारली असता Raj Thackeray यांनी सांगितलं की भारताच्या पहलगाममध्ये जे आतंकवादी आतमध्ये घुसले त्यांनी निष्पाप लोकांची हत्या केली, त्याचा परिणाम युद्ध हा असू शकत नाही किंवा युद्ध हा त्याच्यावर पर्याय होऊ शकत नाही. हे आतंकवादी आले कुठून आणि हे आतंकवादी गेले कुठे याचं सुद्धा उत्तर सरकारनं दिलं पाहिजे. हे आतंकवादी जर या ठिकाणी येऊन हल्ला करत असतील तर त्यांचा सुद्धा खात्मा या ठिकाणी व्हायला पाहिजे होता. हे प्रश्न सरकारला विचारले पाहिजेत. पहलगाममध्ये आतंकवादी आले त्यावेळेस सैनिक काय करत होतं किंवा याच्यामध्ये चूक कशी झाली आणि सरकारची यामध्ये जी चूक झाली त्याविषयी जे कोणी दोषी असेल त्यावरती कारवाई का होत नाही हा प्रश्न सुद्धा उपस्थित केला गेला पाहिजे. हे Raj Thackeray या ठिकाणी प्रतिक्रिया देताना बोलले. याही पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की देशातल्या सरकारला देशातल्या चुकांबद्दल बोलणं गरजेचं आहे. बाहेर तुम्ही पाकिस्तानवरती हल्ला करतायत, त्यांना बेचिराख करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचं अगोदरच नुकसान झालेले आहे. जो पाकिस्तान पहिलाच बर्बाद झालेला आहे त्याच्यावर हल्ले करून तुम्ही आणखी काय बर्बाद करणार आहात? वास्तविक पाहता ठिकठिकाणी ड्रग्ज येत आहेत. हे ड्रग्ज नेमके कुठून येत आहेत? लहान मुलांच्या हातामध्ये ड्रग्ज मिळत आहेत, याचा शोध घेतला पाहिजे, त्याची चौकशी केली पाहिजे. मॉक ड्रिल तुम्ही करताय त्यापेक्षा कोम्बिंग ऑपरेशन तुम्ही करणं गरजेचं आहे. जे आतंकवादी त्या ठिकाणी हल्ला करून पळालेले आहेत त्यांना शोधणं गरजेचं आहे आणि सरकारला सुद्धा प्रश्न विचारणं हे गरजेचं असल्याचं Raj Thackeray यांनी बोललेले. वास्तविक पाहता एकीकडे ऑपरेशन सिंदूर हे भारतीय फौजेनं, भारतीय सैनिकांनी पाकिस्तानवर केलेलं आहे, पण अशा परिस्थितीमध्ये Raj Thackeray यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, जे आपलं मत व्यक्त केलेलं आहे, हे मत संपूर्ण या ठिकाणी व्हायरल होत आहे. का व्हायरल होत आहे? Raj Thackeray काय बोलले ऐका.
मला काय बा आपल्याकडे भारतात जो आता कुठे ते पहलगाम पहलगामला जो हल्ला झाला, मी ज्यावेळेला त्याच्यावरचं मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केला आहे त्यांना ते अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता जो अमेरिकेमध्ये दोन ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे दोन्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे, मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बरबाद, अगोदरच बरबाद झालेला देश आहे तो, त्याला काय बरबाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत. ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत, इतकी वर्ष जात आहेत, तिथे सिक्युरिटी का नव्हती, हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्त्वाचे आहेत. आपल्या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. हे एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हे काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं झालं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कसं आहे, सरकारच्या चुका ह्या तुम्हाला तुम्हाला दाखवल्याच पाहिजे. आज ज्या वेळेला हा प्रकार झाला, तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान त्यावेळेला सौदी अरेबियामध्ये होते, अर्धवट दौरा सोडला त्यांनी, तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले, कळलं का, बिहारला कॅम्पेनला गेले. मला असं वाटतं ते गोष्ट करायची गरज नव्हती. त्याच्यानंतर ते केरळामध्ये जाऊन तिकडे अदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं, त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेवचा कार्यक्रम केला, तिकडे द्याल. इतकी जर गंभीर परिस्थिती आहे तर या गोष्टी टाळता आल्या असत्या. आणि त्याच्यानंतर येऊन ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअर स्ट्राईक करायचं, मला असं वाटतं की हे काही उत्तर नाही या गोष्टींवरचं. जे अतिरेकी आहेत, ज्यांनी हा हल्ला केलेला आहे, मला असं वाटतं त्यांना हुडकून काढणं, त्यांना त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशभर मला असं वाटतं की तुम्ही हे मॉक ड्रिल करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन्स करा जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहे. आज आपल्या देशामधला पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना, खास करून मुंबई maharashtra मधल्या पोलीस दलाचं तर मी तुम्हाला मी त्यांची प्रशंसाच करेन की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे ते, कळलं का? आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाही आहेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही. आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, हे मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे.
लहान लहान पोरं आता ड्रग्ज घ्यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोचतोय कसा, हे हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्त्वाचे आहेत. युद्ध हे काही आत्ता ह्याचं उत्तर नाही आहे.
सर, या सगळ्यानंतर आता.
या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे.
नाही, त्याला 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 नाही, ते प्रश्न परत मी तेच सांगतो ना, ह्याने हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनाचा काही विषय येत नाही.
भारतीयांच्या भावनिकतेशी जोडण्याचा प्रयत्न.
प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की बोलताय आणि इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काही आवश्यकता नव्हती. ठीक आहे.
मित्रांनो, आपण पाहिलं की Raj Thackeray हे यापूर्वी सुद्धा ज्यावेळेस भारतीय सैनिकांच्या एका तुकडीवरती हल्ला करण्यात आला होता त्या ठिकाणी अनेक जवान हे शहीद झाले होते. यावेळी सुद्धा Raj Thackeray यांनी आपली प्रतिक्रिया दिली होती. कोल्हापूर या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमामध्ये भाषणामध्ये त्यांनी याविषयी अनेक प्रश्न उपस्थित केले होते आणि असे हल्ले झाल्यानंतर राज्यामध्ये निवडणुका येतात आणि त्याचा गैरफायदा घेतला जातो असं सुद्धा Raj Thackeray त्यावेळेस बोलले होते. तेही भाषण व्हायरल झालं होतं आणि आज पुन्हा एकदा पहलगामवर हल्ला झाल्यानंतर भारतीय सैनिकांनी पाकिस्तानच्या आतंकवादी प्रशिक्षण देणाऱ्या स्थळावर हल्ला केलाय आणि अशा वेळी Raj Thackeray यांची ही प्रतिक्रिया आलेली आहे. ही प्रतिक्रिया नेमकी कशी तुम्हाला वाटली? राज ठाकरेंच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे का किंवा या परिस्थितीमध्ये Raj Thackeray यांनी ही प्रतिक्रिया देणं तुम्हाला योग्य वाटतंय का? तुमचं उत्तर तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण देशातून असते आणि ती आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. मित्रांनो, डीएस न्यूज ही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत आणते, म्हणून तुमच्यासारख्या कोट्यवधी प्रेक्षकांनी या चॅनलला आपली पहिली पसंती दिली आहे. ही माहिती आणि विषय जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डीएस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.